नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना ज्या ज्या अडचणी येत होत्या किंवा काही शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास किंवा त्यामध्ये कोणत्या तांत्रिक बाबीची अडचण राहत होती, तर त्यासाठी आता शासनाने यामध्ये या योजनेमध्ये अपडेट केलेली आहे. आता कोणत्याही शेतकऱ्याला कोणतीही मोठी अडचण निर्माण झाली तर तो थेट त्या त्या संबंधित अधिकाऱ्याला फोन करून व त्यांच्याशी संपर्क करून त्याची विचारपूस हा करता येते. आता त्यामध्ये या साईटवर जर आले असता तर आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं, तर pm किसान yojna ही ह्या साईटवर जाऊन आपल्याला पी एम किसान योजनेवर जाऊन आपल्याला साईट हे ओपन करायची आहे गुगलवर जाऊन. त्यानंतर ह्या असा फॉर्मॅट तुम्हाला दिसेल मोबाईलवर. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, इथं सर्वात शेवट यायचं, असं वरत वरत घ्यायचं, इथं फार्मर कॉर्नर आहे, त्यामध्ये सर्वात शेवट जो बॉक्स दिसेल तुम्हाला त्या बॉक्समध्ये क्लिक करा. इथं बघा, हा जो बॉक्स आहे search your point of you contact P O C, यामध्ये क्लिक करा, जेणेकरून आपली संपूर्ण संपूर्ण जे काय अडचण आहे, जे काय आपल्याला कोणत्या हप्त्याचा सहावा किंवा पाचवा हप्ता पी एमचा नमो शेतकरी योजनेचा हप्ते येत नाही किंवा कोणती अडचण आहे, तर त्यामध्ये या आपण नोडल अधिकारी जो आहे त्यांच्याशी संपर्क साधून आपण संपूर्ण माहिती, त्यांचा नंबर आपल्याला तात्काळ आपल्या घर बसल्या जागेवर मिळणार आहे मोबाईलवर. तर ह्या सर्च your point इथं क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो, यामध्ये इथं दिसत आहे search search state Nobel nodal, त्यासोबतच इथं दिसत आहे सर्च डिस्ट्रिक्ट नोबल. आपल्याला स्टेट हा आपल्या रा स्टेट क्लिअर म्हणजे चेक करून घ्यायचा आहे. महाराष्ट्रावर क्लिक करून डिस्ट्रिक्ट स्टेट लेवल चेक करून महाराष्ट्र निवडून घेतल्यानंतर डिस्ट्रिक्ट आल याच्यावर क्लिक करायचा आहे. डिस्ट्रिक्ट आलवर क्लिक केल्यानंतर आपला जिल्हा कोणता आहे, आपला जिल्हा त्यामध्ये क्लिक करायचा. आता मी इथं चंद्रपूर घेतो. आता बघा, इथं चंद्रपूर केल्यानंतर इथं सर्चवर फोन करायचा. सर्चवर क्लिक केल्यानंतर इथं बघा, आज संपूर्ण डिटेलमध्ये माहिती येते. महाराष्ट्र चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील कलेक्टर विनय गौंडा, यासोबतच आता आपल्या संपूर्ण तालुक्यातील तहसीलदार व कृषी अधिकारी यांचे प्रत्येकाचे नंबर इथं दिलेले आहेत. तर त्यांच्याशी इकडं बघा, यामध्ये संपूर्ण तहसीलदार व कृषी अधिकारी तालुका न्याय इथं नंबर दिलेले आहे. तर त्यामध्ये आपण संपूर्ण डेटा म्हणजे त्यांना फोन करून आपण आता विचारू शकतो. इथं बघा, इथं कलेक्टरचा नंबर दिला आहे, हे आहे तहसीलदारचा नंबर. तर यासोबतच याच्या जर खाली आलं आपण तर प्रत्येक तालुका डिस्ट्रिक्ट कृषी अधिकारी जो आपला जिल्ह्याचा मेन कृषी अधीक्षक आहे त्यांचासुद्धा इथं नंबर दिलेला आहे. त्यासोबतच तालुका कृषी अधिकारी, जे जे तालुका कृषी अधिकारी आहे तालुक्याचे, त्यांचेसुद्धा इथं संपूर्ण नंबर दिले आहे. यांच्यासोबत हा जो काही नंबर आहे यांच्या नंबरवर आपण फोन करून जे काही आपल्याला समस्या निर्माण होत आहे या योजनेसंदर्भात, कोणता हप्ता येत आहे किंवा कोणता कुणाला काही अडचण येत आहे, आधार सीडिंग नाही किंवा ई के वाय सी आहे, यांच्याशी संपर्क साधल्यानंतर आपली जी काही अडचण आहे, तांत्रिक बाबी आहे, ते हे संबंधित अधिकारी दूर करू शकतात. त्यामुळे हे शासनाने नवीन स पोर्टल हे उपलब्ध करून दिलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, जर आपली काही अडचण असेल तर यामध्ये तुमचा जो जो काही जिल्हा आहे, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, जे संपूर्ण जिल्हे आहे त्या जिल्ह्यावर क्लिक करून आपण आपल्या ज्या काही ऑफिसर आहे, वरिष्ठ अधिकारी आहे, त्यांचा नंबर आपण घेऊन आपण त्यांच्याशी फोन करून सर्व बाबीची माहिती आपण घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.